हाय, नमस्कार मंडळी, काय चाललं आहे बघा. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तसं तर आपलं नवीन वर्ष हे पाडव्याला असतं, मराठी नूतन वर्ष, पण आपण 2025मधून 2026मध्ये पदार्पण करत आहोत, हे पण आपल्यासाठी नवीन वर्षच झालेलं आहे बघा. त्यामुळे तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो ही स्वामीचरणी प्रार्थना बघा. तर मी आता पहिल्यांदा सुरुवात म्हटलं आपण देवपूजेपासून चालू करावी. तर मी इथं साईबाबांना अभिषेक घातलेला आहे बघा, दूध दही. आणि मग नंतर मूर्ती तेलकट राहते म्हणून मी जरा लिंबू आणि घासलेला आहे मूर्ती आणि कोमट पाण्याने बाबांच्या मूर्तीलाच मस्त असं हे घातलेलं आहे अभिषेक. आणि मग पुसून मूर्ती अशी मी विराजमान केलेली आहे. नंतर मग अष्टीगंध लावून हार घालून बाबांची मस्तपैकी अशी बघा इथं हे केलेले आहे. आणि मग नंतर जर वेळेस माझी सवयच आहे, मी अत्तरची डबी ठेवलेली आहे, बाबांना मी कापसाने अत्तर लावतच असते. आणि ही अशी छानपैकी पूजा अशा प्रकारे करून घेतलेली आहे बघा. मस्तपैकी फुले दारातच लागलेली होती आज. म्हटलं नवीन वर्षा दिवशी पहिल्यांदा आपण पूजेपासून सुरुवात करूया. नंतर मग दारात अशी छोटीशी हॅपी न्यू इयर 2026 अशी रांगोळी पण काढली बघा. असं दारात पण मस्त उंबऱ्याचे पूजन बिजन करून घेतलं, फोटोची पूजा पण करून घेतली. मग नंतर बघा आबाईला स्कूलमध्ये हॅपी न्यू इयरचं ग्रीटिंग कार्ड बनवायला सांगितलेलं होतं, मग ते बी मी अशा प्रकारे बनवून दिलेलं आहे बघा मस्तपैकी. आणि असा एक मी संदेश लिहिलेला आहे, नया कैलेंडर आया है, नई कहानी लाया है, मेहनत से हम पढ़ेंगे, हर सपना सच हो जाएगा. अशा प्रकारे मी त्याला ग्रीटिंग कार्ड बनवून दिले आहे. आणि नंतर बघा दुपारी हे आमची पोल्ट्री फार्म आहे ना, तर कोंबड्या जायच्या होत्या ना, मग त्यामुळं हे पण गेलते 31ला च्या आधी जातात कोंबड्या. मग हे पण 2 दिवसासाठी गावी गेलेले होते बघा. तर माझ्या सासरहून बघा इतकी भाजी आलेली आहे बघा, मेथीची भाजी, कोथिंबीर, मुळा, चिक्कू, पेरू, परत ना मग घाऱ्या पण दिल्या त्या सासूबाईंनी. ह्यांनी साईबाबाला जाणार आहेत ना, जर वेळेस ते हॅपी न्यू इयरला जातात, पण गावी गेल्यामुळे आता ते 2 तारखेला जातील बघा. मिरच्या, परत ना घरचा लसूण, उडीद हे सगळं आमच्या शेतातलं आहे बघा, दिलेलं आहे. मम्मीकडून पण येतंच, माझ्या माहेरून पण, तसं सासरहून पण आम्हाला हे येतं. त्यासाठी मी बघा आम्हाला म्हणजे आमचं नशीबच आम्हाला गावाकडचा भाजीपाला खायला मिळतो बघा. तसेच मी सगळं ठेवून बघा लगे हात लगे कट्ट्यावर घेतलं आणि काकींनी मी असं सगळं बसून निवडून घेतलं बघा. पालेभाज्या निवडून ठेवल्या की कसं बाद होत नाहीत लवकर पालेभाज्या बघा. मग आपल्याला पाहिजे तेव्हा घेऊन केलं की चालतं. मग नंतर बघा म्हटलं गोडानं सुरुवात करूया. तर म्हटलं गोडानं सुरुवात करूया आपल्या नवीन वर्षाची. म्हटलं पहिल्यांदा देवाला गोडच दाखवायचं, मग म्हणून मग इथं म्हटलं शिरा करूया आपण. हे बघा मग इथं मी कढईत तूप घेऊन असा रवा छानपैकी लाल असा करपूस भाजून घेतलेला आहे बघा. आणि नंतर मग इकडं दूध गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये दूध ओतून अशा प्रकारे मी शिरा करून हलवून घेतलेलं आहे बघा. लागल तसं मी दूध घातलेलं आहे त्यात.
हे बघा, नंतर मग साखर पण घातलेली आहे. आणि साखर घातली का गॅस बंद करून आपण कसं खाली घेऊन शिरा हलवायचा. हे बघा, वेलची पूड पण आहे असं खाली मी कढई घेऊन हलवलं एकसारखं सगळं. त्यात पण मग मनुके घालून मग गॅस बंद करूनच मग मी 5 मिनटं शिरा असा झाकून ठेवलेला आहे. म्हणजे कसं साखर विरघळून मग एकसारखा शिरा होतो. बघा, हे आपला शिरा तयार आहे. मग नंतर देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मी शिरा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे बघा. आणि मग नैवेद्य दाखवून घेतला. आणि मग आता मी मुलं क्लासनं 8 वाजता आल्यावर मग प्रज्ञापुरी म्हणजे स्वामींच्या मठात जाणार आहे.
पहिल्यांदा
तोंडात दिसते स्वामी समर्थ दिसते स्वामी समर्थ असं स्वामींचा जप करत ओटांगण होते माझं. स्वामींच्या मठात इतकी गर्दी होती की खूप म्हणजे खूप गर्दी होती बघा, काही सांगताच नाही एवढी. आणि हॅपी न्यू इयर त्या दिवशीच गुरुवार आलता, त्यामुळे खूप म्हणजे खूप. आणि स्वामी समर्थांच्या बरोबर खालीच काटकर साहेबांची ही मूर्ती आहे. आणि ह्या उजव्या साईडला साईबाबा आणि डाव्या साईडला महालक्ष्मी असे, पण गर्दी असल्यामुळे ते दर्शन बंद ठेवलेले. नंतर एखाद वेळेस कधी तर दाखवेन. मग नंतर आम्ही पालखी आलेलो त्या ठिकाणी गेलतो बघा, तिथं पण एकदम मस्त आणि प्रसादाचा आस्वाद मिळाला आम्हाला स्वामींच्या नवीन वर्षा दिवशी बघा. हे बघा, इथं स्वामी समर्थ हे केलेले आहेत आणि एकदम मस्त असं त्यांनी स्वागत केलेलं. नंतर आम्ही घरी यायला टाईम झाला. येताना स्वामी समर्थ कॅलेंडर आणलेलं. कसं वाटलं तुम्हाला?